सैनिकांच्या गावाला न्याय कधी मिळणार? पिंपळोली नागाव पूल मोजतोय अखेरची घटका. सुधागड तालुक्यातील पिंपळोली नागाव हे गाव प्रामुख्याने सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जातं. मात्र देशवासियांची सेवा करणारे हे सैनिकांचं गाव आता असुरक्षित झाल्याचे समोर आले आहे. गावांना जोडणारा वाहतूक आणि रहदारीच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा नदी पूल जीर्ण आणि धोकादायक स्थितीत आला आहे. अखेरची घटका मोजणारा हा पूल कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती येथील गावकरी व्यक्त करतायत. पुलाचे मुख्य संरक्षक कठडे नदीत तुटून पडल्याने प्रवासादरम्यान एखादे वाहन या पुलावरून घसरून नदीत कोसळण्याची भीती गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. ऐन पावसाळ्यात या पुलाला 10 फूटहून अधिक उंचीच्या पाण्याचा वेढा असतो आणि त्यामुळे येथील जनजीवन विस्कळीत होऊन जवळजवळ 10 गावं आणि आदिवासी वाड्यांचा संपर्क तुटतो. प्रशासनाच्या ही बाब लक्षात आणून देखील शासन कोणतेही सकारात्मक पाऊल उचलत नसल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. सरकारने लवकरात लवकर या पुलाला भरीव निधी देऊन वर्षानुवर्षे भेडसावणारी पुलाची समस्या मार्गी लावावी अशी मागणी जोर धरत आहे.
गेली वय वर्ष 72 या माझी जन्मभूमी हे गाव आहे. या ठिकाणी खूप त्रास ह्या गावाने देखील सहन केला, परंतु ज्या विकासाच्या हेतून थोडं थोडं जी काय प्रगती होत गेली, तर आज गेली कित्येक वर्ष ह्या पुलाचं काम गेली 2-3 वर्ष असाच वाहत चालतो जातोय जातोय, त्याचं त्याची लेअर निघून जाते आणि आता त्याच्यावरून जाणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. लहान लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी, गर्भवती महिला, शेतकरी, आदिवासी या सगळ्यांचे हाल होत आहेत. या सरकारने ताबडतोब जे विकासाची गंगा घेऊन निघालेली आहेत, त्यांनी हे विकास हा असाच जर करत असतील तर त्याला काहीच अर्थ नाही आहे. त्यांनी येऊन हे प्रत्यक्षात पाहावं. हे जवानांचं गाव आहे. ह्या ज्या ठिकाणी देशाचं रक्षण करण्यासाठी ह्या गावाने सुपुत्र पाठवलेले आहेत. एवढ्या गावाची ख्याती आहे. ह्या गावामध्ये रेशन कार्ड आहे. आजूबाजूच्या 10 एक गावातील लोकं इथं रेशन न्यायला येतात आणि त्यांची येण्याजाण्याची सोय होत नाही बरोबर. एवढं लांबून यावं लागतं. पुलाच्या पाण्यावर जर पाणी जात असेल तर तासन तास थांबावं लागतं आहे. आणि आता तर दुरावस्था अशी झालेली आहे की त्याचे लेअर गेल्यामुळं त्याच्यावरून चालणं देखील मुश्किल झालेलं आहे. तरी या सरकार मायबापाने ताबडतोब इथं लक्ष द्यावं आणि ही सोय ग्रामस्थांची करावी आणि तसेच ह्या सर्व ह्या पंचक्रोशीतल्या लोकांची देखील ती सोय होईल अशा प्रकारे काम करावं.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.